कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मदत जाहीर करण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीड येथे आयोजित कृषी महोत्सवात केली आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून राज्य सरकारने एक मोठी घोषणा केली आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांची मदत सरकारने जाहीर केली आहे. ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार तेवीस मध्ये सोयाबीन आणि कापूस पिकाचे नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.
आणि मुख्यमंत्री महोदयांना ऐकायचं आहे, त्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही. पण धनंजय मुंडेजी, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय सुंदर आणि भव्य अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं आणि कृषी क्षेत्रामध्ये होणारी क्रांती
बीड जिल्ह्याच्या आणि मराठवाड्यातल्या शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोचली पाहिजे, ही तुमची तळमळ या आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला दिसते आहे. आणि खऱ्या अर्थानं या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने होत आहेत. पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये शेतकरी सन्मान निधी देतात, तर महाराष्ट्र देखील नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय. आणि त्याच वेळी आमच्या लक्षात आलं, मागच्या वर्षी दुष्काळाच्या काळामध्ये कापूस आणि सोयाबीनचे भाव पडले. आम्ही ठरवलं भावांतर योजनेच्या अंतर्गत
आपल्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. कॅबिनेटचा निर्णय घेतला, दुर्दैवाने लगेच आचारसंहिता लागली
म्हणून आम्ही ते पैसे देऊ शकलो नाही, पण आज ते पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये
कापूस आणि सोयाबीनचे पैसे हे क्रेडिट करणं त्यांच्या खात्यामध्ये देण्याची सुरुवात याच परळीपासनं आम्ही करतोय, याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे.
तर या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तालुका कृषी अधिकाऱ्यांमार्फत अर्ज करावा, तसेच आवश्यक ती कागदपत्रे जमा करावी. ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. Sachin Chavan, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.